नमस्कार मंडळी, मराठीतील सुप्रसिद्ध चित्रपट म्हणजेच अगं बाई अरेच्चा आजही मोठ्या आवडीने प्रेक्षक वर्ग हा चित्रपट पाहतात. चित्रपटातील नायक संजय नार्वेकर आणि नायिका प्रियंका यादव यांची जोडी प्रेक्षकांना विशेष आवडली. तसेच लेडीज बॉस शुभांगी गोखले असो की अबोल दिलीप प्रभावळकर, सगळेच पात्र एक से बढ़कर एक होती. एक पात्र असे होते की भूमिका अगदी कमी पण सर्वांना वेड लावणारी होती. तर याच पात्राने या जगाचा आज कायमचा निरोप घेतला आहे. जाणून घेऊ संपूर्ण माहिती. चित्रपटात टॅक्सी ड्रायव्हरची पुरुषी भूमिका साकारणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री रसिका जोशी यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांनी आजवर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. रसिका जोशी यांनी मराठी, हिंदी चित्रपटात आपली भूमिका दाखवली आहे. आपल्या बिनधास्त आणि सशक्त अभिनयामुळे प्रेक्षकांना त्या कायमच आपल्या जागेवर खिळवून ठेवायच्या. प्रेक्षकांनी त्यांना भरभरून प्रेम दिले. मात्र जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. उत्कृष्ट विनोद निर्मितीची जाण, विनोदाचे अचूक टायमिंग आणि विविधांगी भूमिका साकारणाऱ्या रसिका जोशी यांनी कलर्सवरील बंदिनी या मालिकेच्या शूटिंगदरम्यान त्यांना त्रास सुरू झाला. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्यांचे दुःखद निधन झाले. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांचे पती दिग्दर्शक, लेखक गिरीश जोशी हे आहेत. अभिनेत्री रसिका जोशी यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी मराठीसह हिंदी मालिका, चित्रपटात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. हिंदीतील गायब, भूलभुलैया, भूत अंकल या चित्रपटातील त्यांची भूमिका प्रचंड गाजली होती. तसेच मराठीतील अगं बाई अरेच्चा मधील टॅक्सी ड्रायव्हर तसेच खबरदार या चित्रपटामधील आई या भूमिका त्यांच्या विशेष गाजल्या होत्या. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलद्वारे सुप्रसिद्ध अभिनेत्री रसिका जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.